सर, उद्या वंजारी समाजाच्या वतीने अनंत लाॅन्स या ठिकाणी कार्यक्रम आले. काय सांगाल काय?
नमस्कार, मी मयुरेश हमन धानोरकर, वंजारी सेवा संघाचा सचिव. उद्या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वंजारी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा 10वी आणि विशेष करून 12वी या विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम हा आपण अनंता लाॅन्स, पावडेवाडी नाक्याच्या अलीकडे ह्या ठिकाणी आपण ठेवण्यात आलेला आहे. तर त्या ठिकाणी आपल्या परिसरातील नांदेड जिल्ह्यातील जे काही गुणवंत विद्यार्थी आहे वंजारी समाजाचे, त्यांचा त्या ठिकाणी गुणगौरव कार्यक्रम आम्ही ठेवत आहोत. त्याची रूपरेषा अशी आहे की सकाळी हा 11 वाजता कार्यक्रम वंजारी सेवा संघ यांच्या माध्यमातून आपण करत आहोत आणि नांदेड जिल्ह्यातील आजूबाजूच्या परिसरातील बरेचसे वंजारी समाजातील जे विद्यार्थी होतकरू आहे त्यांचा या निमित्ताने आपण एक सत्कार सोहळा ठेवत आहोत, जेणेकरून त्यांना पुढील भविष्यासाठी समाजाकडून एक प्रेरणा भेटेल आणि खूप चांगल्या पद्धतीने ते अभ्यास करतील, आपलं करिअर घडवतील. ह्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी प्रतिष्ठित जे समाजाचे नागरिक आहेत, जे खूप चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करू शकतात, अशा काही थोर व्यक्तींना आपण त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन लाभणार आहे आणि हा कार्यक्रम आणि हा सोहळा त्या ठिकाणी होणार आहे.
कार्यक्रमात किती वर्ष आहे?
तसं पाहिलं तर कार्यक्रम हा करोना काळानंतर थोडासा खंडित झाला होता, परंतु गेल्या वर्षीपासून आपण हा कार्यक्रम परत एकदा चालू केला आहे आणि हा उपक्रम वंजारी सेवा संघ पूर्ण महाराष्ट्रभर राबवते.
सर, कार्यक्रमाचे आयोजन कोणी कोणी केलेलं आहे?
कार्यक्रमाचे आयोजन हा एकट्या कोणी केले नाही, तर वंजारी समाजातील जे पदाधिकारी आहेत सेवा संघाचे, त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम आपण नांदेड जिल्ह्यामध्ये करत आहोत.